हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
Hello Mahi.
Hello Ananya, आज चक्क तुझा फोन?
हो, कसा आहेस? काय चाललंय सध्या?
काही विशेष नाही ग, घर ते जॉब, जॉब ते घर, रुटीन लाईफ.
आपल्यासारख्यांचं सध्या हेच सुरू आहे. पण काय रे, किती मस्त होते ना आपल्या कॉलेजचे दिवस. मला अजूनही आठवतंय तू त्या वृक्षारोपणाच्या कार्यक्रमात किती उत्साहाने भाग घ्यायचास आणि सोशल ऍक्टिव्हिटीज सुद्धा करायचास. काय रे, अजूनही करतोस तू सोशल ऍक्टिव्हिटीज?
पूर्वी इतकं नाही ग शक्य होत. हा म्हणजे जमेल तसं छोटं मोठं उपक्रम करतो मी, पण आता पूर्वीचा ग्रुप नाही, जो तो आपापला जॉब मागे, बिझनेस मागे.
खरंय, गेले ते दिवस आणि राहिल्या त्या आठवणी. <laughs>
खरं आहे ग.
बरं ऐक ना, मी तुला एका वेगळ्याच कामासाठी फोन केलाय.
अगं बोल ना.
अरे माझ्या एक ओळखीचे काका आहेत, त्यांची मुलगी लग्नाची आहे. ते मला सारखे फोन करून सांगत असतात की तिच्यासाठी एखादा मुलगा असेल तर बघ म्हणून. पण अरे आता मी कुठे जाणार ना तिच्यासाठी मुलगा बघायला. आणि ते मला नेहमी सांगत असतात की मुलगा अगदी निर्व्यसनी हवा, त्याला ड्रिंकिंग, स्मोकिंग कशाचीही सवय नको.
अगं अनन्या, तुला माहिती आहे ना मी स्मोक करत नाही, ड्रिंक करत नाही, मलाही व्यसन नाहीये.
नाही अरे, तुझ्याबद्दल म्हणत नाहीये मी, त्यांना कसा मुलगा हवाय ना ते सांगते. बरं ऐक ना, तुझ्या जर कोणी बघण्यात असेल मुलगा तर सुचवशील का?
अनन्या, ती मुलगी दिसायला कशी आहे?
दिसायला अरे इतकी सुंदर आहे.
खरंच?
हो, खूप छान, खूप गोड दिसते ती. पण आता तिला पसंत पडेल असा मुलगा मिळायला हवा ना.
अनन्या, मीही सध्या माझ्यासाठी मुलगी शोधतोय. मलाही यंदा कर्तव्य आहे, पण मला मुलगी सुंदर हवी आहे, अगदी तुझ्यासारखी. हा, आता मी तुला प्रपोज केलं असतं, पण तू एवढ्या मुलांना मी इतक्यात लग्न करणार नाही असं बोलून मोकळी झालीयस की मला माहितीये तुला बोलून काही उपयोग नाहीये.
झाली थट्टा करायला सुरुवात झाली.
जर ती मुलगी खरोखर सुंदर असेल तर मीही तिला भेटायला इंटरेस्टेड आहे. मीच चांगल्या मुलीच्या शोधात आहे.
अरे बाप रे, मला वाटलं होतं एव्हाना तू एखाद्या मुलीच्या प्रेमात पडला असशील, म्हणून तुला म्हणाल एखादा मुलगा असेल तर बघ.
नाही ग, सुंदर मुली मला नकार देतात आणि मुलगी सुंदर नसेल तर मी त्यांना नकार देतो.
अच्छा, अशा किती मुलींना नकार दिलास तू?
खूप. परवाच एकीला नकार दिलाय. काळू होती का ती?
ओ बर.
हो ग. आता मुलगी अशी हवी की पाहताच राहावं असं वाटलं पाहिजे. तशी आहे का ती तर सांग.
हा, म्हणजे मला तरी ती सुंदरच वाटली बाबा.
नाव काय ग तिचं?
तिचं नाव
सिम.
सिमरन नाव आहे.
नाव एवढं सुंदर आहे तर ती किती सुंदर असेल.
हो,
ऐक ना, मी तिला कधी भेटू शकतो?
आता ते तिलाच विचारावं लागेल ना माही.
अगं मग विचार ना.
ठीक आहे, बरं मला सांग तुला कधी वेळ असतो?
ए, उद्या संध्याकाळीच भेटते का विचार ना.
तिच्या बाबांशी बोलते आणि कळवते.
अगं आता काका मध्ये कशाला पाहिजे, तू तिला डायरेक्ट विचार ना.
बरं बाबा ठीक आहे, तिच्याशीच बोलते.
ओके, मग मी तुला परत कधी फोन करू?
नको नको, तू नको फोन करूस मला, मीच करेन ना फोन ठरल्यावर. हा
जागा मला ठरवायची असेल तर मला ग्रीन पार्क रेस्टॉरंट योग्य वाटतंय.
ठीक आहे, चालेल
मी तुझ्या फोन किंवा मेसेजची वाट बघतो.
चालेल, बाय. सीमा.
हां बोल ना अनन्या.
हॅलो सीमा, ऐक ना, मी काय म्हणते, तुला उद्या घरी यायला जमेल?
हो, किती वाजता?
तुला कधी वेळ आहे?
मी जॉबवरून सुटून 2-2:30 पर्यंत येऊ शकते तुमच्या घरी.
बस चालेल, मग तू एक 2:30 वाजेपर्यंत माझ्याकडे ये. आणि हा, बाबांना सांगून ठेव की मला घरी यायला उशीर होईल, म्हणजे साधारण 7:30-8 तरी होतील.
पण अनन्या, इतका वेळ मी काय करणार आहे तुमच्या घरी?
ते मी तू आलीस ना की सांगेन तुला.
बरं.
चालेल, पण हा, यात जर काही बदल झाले तर मी कळवते तुला, ठीक आहे?
बरं, जे काही असेल ना ते मला कळव.
हो, मी लगेच कळवते तुला. हा, बाय.
Okay, bye.
Nandini, आजची भाजी खूप सुंदर झाली होती.
आवडली ना तुम्हाला?
हो.
हो.
डब्याला तीच होती का?
हो हो, तीच दिलेली.
सीमा आली नाही अजून?
हा, तुझी मैत्रीण सीमा?
हो.
तीच ना, ती जराशी सावळी दिसते ती.
हो.
पण काय ग अनन्या, तिचं काही आज काम आहे का इथे?
बाबा, मला तुम्हा सगळ्यांना सीमाबद्दल काही सांगायचंच होतं. तिचे बाबा तिच्यासाठी मुलं बघतायत.
अच्छा.
अर्थात तिला दाखवण्याचा कार्यक्रम करतायत आणि सगळीकडून तिला नकारच येतो.
हम्म.
कमाल आहे, नकार येतोय. अगं पण ती तर किती हुशार मुलगी आहे.
हम्म.
हो, पण तिचा रंग काळा सावळा आहे ना, म्हणून तिला नकार पचवावा लागतो.
अगं रंग काय चाटायचा आहे, मुलगी किती सोन्यासारखी आहे ते बघा ना.
मी येऊ का?
हा.
सीमा, ये ये ये, बस.
ये बस. अगं तुझ्याबद्दलच बोलणं चालू होतं. तुझं लग्न ठरलंय असं कळलं. हा, पण योग्य जोडीदार जोवर मिळत नाही ना तोवर लग्न करू नकोस. हा. हम्म.
ए हो बाई सीमा, अगं 10 काय 100 लोकांनी नाकारलं ना तरी चालेल, पण जोपर्यंत तुला तुझ्या मनासारखा जोडीदार मिळत नाही ना, हे लग्न नाही करायचं बाई, सांगून देते मी तुला.
हो.
हो, लग्नाविषयी तर चर्चा सुरूच होती, शिवाय रंगाबद्दलही सुरू होती.
राईट.
राईट राईट. तू करशील सावळ्या मुलीशी लग्न?
काही बोलू नकोस.
<laughs> बरं, तू तुझ्या फेसबुक वरच्या फॉरेनर ब्लॅकशी लग्न करशीलच ना?
तू मेंटल आहेस काय? कुठला विषय कुठे नेतेस? मामा हिला समजाव.
अरे मला तसं नव्हतं म्हणायचं. अरे काय ओमी?
सीमा, त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, त्यांना जाऊ दे. पण तू लक्षात ठेव, तू खूप सुंदर मुलगी आहेस, स्वतःला कमी लेखू नकोस. हं? आणि कधीही स्वतःच्या रंगाचा न्यूनगंड बाळगू नकोस, कळलं?
रूप पाहता लोचनी सुख झाले ग साजणी.
वा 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 वा, अगदी बरोबर बोलली आई. सीमा, तू सुंदर नाहीस हे आधी डोक्यातून काढून टाक.
हा.
बरं चला, आम्हाला दोघींना 3:30-4 ला जरा बाहेर जायचंय. मी तिला आता खोलीत घेऊन जाते आणि जरा आम्ही निवांत गप्पा मारतो.
हो हो.
चल सीमा, चल.
अनन्या ही आमची अनन्या.
सीमा, आत्ता बाहेरच्या चर्चेत तू काहीच बोलली नाहीस ग.
मी काय बोलणार?
अगं बाबांनी तुला सांगितलंय ना, स्वतःच्या रंगाबद्दल न्यूनगंड बाळगू नकोस. त्यावर तू हो काका असंही म्हणाली नाहीस. इतर वेळी बाबांशी बऱ्याच विषयांवर तू चर्चा करत असतेस. आज आजी, आत्तू, बाबा सगळेच बोलत होते, त्यांचं पटलं नाही का ग तुला?
पटलं नाही तसं नाहीये ग.
मग
अगं ते सगळं बोलायला ठीक आहे, पण मी सुंदर नाहीये हे पक्क मला माहित आहे आणि माझा अनुभव सांगतोच की.
नाही सीमा, उलट तू सुंदर आहेस हा अनुभव तू घेतलायस.
नाही.
घेतलायस,
कधी?
अनेकदा घेतलायस. आठव, तू घरात एकटी असताना स्वतःला सांगितलंयस का ग की मी खूप सुंदर दिसते?
म्हणजे?
चल बस. आठवलं? स्वतःला कधी निरखून पाहिलंयस का ग? या आरशात बघून स्वतःला सांगितलं असशीलच ना की मी किती छान दिसते. माझे डोळे, माझे ओठ, माझे कान, माझं नाक, माझे केस किती छान आहेत. मी किती सुंदर दिसते. काहीतरी वेगळे पण आहे माझ्यात
हो, खरंच. आरशात असं खूप वेळ स्वतःला पाहिलं ना की असंच वाटतं.
असं सगळ्यांनाच वाटतं.
पण त्या वाटण्याला काही अर्थ आहे का?
या वाटण्यालाच अर्थ आहे सीमा. इतरांना आपण कसे दिसतो ना, यापेक्षा आपल्याला आपण कसे दिसतो हे महत्वाचं. हा आरसा आपल्याला सांगतोय ना की आपण सुंदर दिसतोय, बस आपण सुंदर दिसतो.
आपण आरशात सुंदर दिसतो कारण त्या आरशात आपण एकटेच असतो म्हणून.
मग दुसरं कोणी कशाला पाहिजे आपल्या आरशात?
अगं आरशात आपण सुंदर दिसतो हे फक्त तात्पुरतं असतं, पण जेव्हा आपण घराबाहेर पडतो, लोकांमध्ये मिसळतो ना, तेव्हा लक्षात येतं की आरशातलं काही खरं नव्हतं. आता तूच बघ ना स्वतःला आरशात, तू किती सुंदर आहेस आणि मी काहीच नाही.
अनन्या ही आमची अनन्या.
आपण आपल्या दिसण्याची तुलना इतरांशी का करतो? जर हा आरसा सांगतोय ना की आपण सुंदर आहोत, तर आपण ते ठरवून टाकायचं.
असं कसं ठरवायचं अनन्या? अगं इतर मुली माझ्यापेक्षा सुंदर दिसतात ही रियालिटी आहे ना, मग ती मी का नाकारायची? ही वास्तविकता मी का स्वीकारायची नाही? आणि मी सुंदर आहे असं आपणच स्वतःला कसं फसवायचं?
मला सांग, तुझे हे सुंदर सुंदर म्हणतीयस ना, ते काय आहे ग नेमकं?
ज्याचा रंग गोरा, डोळे छान, नाक छान, केस छान, बांधा छान, ते एकंदरीत ते खूप छान दिसतात. काही जणी तर एखाद्या हिरोईनी सारख्या दिसतात. त्यांच्या पुढे माझं दिसणं एक टक्काही नाहीये ग.
अच्छा, हे सगळं असणं म्हणजे सुंदर.
अर्थात.
मग मला सांग, जर एखादी सुंदर मुलगी तुझ्याशी वाईट वागली तर त्यानंतरही ती तुला सुंदरच दिसेल का? एखाद्या हँडसम दिसणाऱ्या मुलाने तुझा अपमान केला तर त्यानंतरही तो तुला गुड लुकिंग दिसेल? आता आपल्या माहीच बघ ना, त्याचा फोटो बघितल्यावर तर तो छान दिसला होता ना, आता तो तुझ्याशी वाईट वागलाय, अजूनही तो तुला छानच दिसतोय का ग? <laughs> एक्झॅक्टली हेच म्हणायचंय मला.
एखादा मुलगा किंवा एखादी मुलगी सुंदर दिसते, ती जर आपल्याशी वाईट वागली ना तर ती घाण दिसते. आणि तेच एखादी सामान्य दिसणारी व्यक्ती जर आपल्याशी छान वागत असेल, आपली काळजी घेत असेल, आपल्यावर जीवापाड प्रेम करत असेल तर ती खूप सुंदर दिसते.
हो, हे अगदी खरं आहे.
समजा माही तुझ्याकडे आला आणि गुडघ्यावर बसून त्याने तुझी माफी मागितली आणि म्हणाला की सीमा, माझं चुकलं, पण मला तू खूप आवडतेस, लग्न करशील माझ्याशी? तर तो तुला पुन्हा छान वाटेल का ग?
नुसतं कल्पनेने छान दिसतोय का?
दिसतोय ना?
पण आता ते शक्य नाहीये.
मी सुंदर नाहीये असं म्हणत जर तू रडत बसलीस ना तर हे खरंच शक्य नाही. सीमा, स्वतःला, स्वतःच्या शरीराला, स्वतःच्या चेहऱ्याला कधीच कमी लेखू नकोस. आपल्याला जसं शरीर मिळालंय ना ते आपण स्वीकारायला हवं आणि आत्मविश्वासाने पुढे जगायला हवं. लोक आपल्याला काहीही समजो, पण आपण महाराणीच्या थाटातच राहायचं. लोक आपल्याला महत्व देतायत की नाही यापेक्षा आपण आपल्याला महत्व द्यायला हवं, कारण आपण महत्वाचे आहोत, मौल्यवान आहोत. तशीच तू सुद्धा एकच आहेस, मौल्यवान आहेस. अगं, या जगात तुझ्यासारख्या दिसणाऱ्या इतर मुली असतीलही, पण तुझ्यासारखं रूप, तुझं मन, तुझे विचार, तुझा स्वभाव असेल का ग दुसऱ्या व्यक्तीमध्ये? कारण तू मौल्यवान आहेस. त्यामुळे तू सतत स्वतःला सांगायला हवंस, सीमा, मी छान आहे, माझा स्वभाव छान आहे, माझं मन छान आहे, माझे विचार छान आहेत, मी सुंदर आहे, मी सुंदर आहे, मी सुंदर आहे.
आणि असं म्हणत आत्मविश्वासाने उभं राहायला हवंस. मग बघ, असे असे हजारो माही तुझ्या पायाशी असतील. राहशील ना आत्मविश्वासाने उभी, एखाद्या राजकन्येसारखी?
तू म्हणतेस ते अगदी खरं आहे, पण जर आपण बदललो तर लोकांनी पण बदलायला हवं ना. त्यांनी जर रंगरूप पाहायचं एवढंच ठरवलं तर मग काय करायचं?
अगदी बरोबर आहे तुझं. आपले गुण, आपले विचार कळायला फार वेळ लागतो, पण त्याआधी लोक आपलं बाह्य सौंदर्यच बघतात. पहिलं इम्प्रेशन हे आपल्या दिसण्यावरच पडतं, कारण हे आजकालचं जग दिखाव्याचं आहे ना. म्हणून प्रसंगी त्यांना प्रिय असलेलं बाह्य सौंदर्य आपल्याला पांघरावं लागतं.
म्हणजे?
म्हणजे थोडंसं नटायला, सजायला लागतं.
अगं आता मी नटून सजून कितीसा फरक पडणार आहे?
खूप फरक पडणार आहे. एकदा आपला आत्मविश्वास जागृत झाला ना की आपलं शरीर आपोआप सुंदर दिसतं, बहरतं, मोहरतं. थोडीशी रंगरंगोटी केली ना की मग टिपिकल विचार करणारी व्यक्ती सुद्धा त्या सौंदर्याला भाळतात. असो, आज संध्याकाळी माहीला ग्रीन पार्क रेस्टॉरंटला भेटायला जायचं, पण त्याला भेटायला सीमा नाही, सिमरन जाणार.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.